Sajado Ghar Ko Gulshan Sa, Sajado Ghar Ko Gulshan Sa, मेरे चक्रधर पधारे हैं. Sajado Ghar Ko Gulshan Sa, मेरे चक्रधर पधारे हैं. Sajado Ghar Ko Gulshan Sa, मेरे चक्रधर पधारे हैं. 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 लगे.
ऐरोली सेक्टर 19 मध्ये 25 जानेवारी आणि 26 जानेवारी 2025 रोजी ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा व आत्मोन्नती ज्ञानयज्ञ BK 17 banquet hall येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून करंजे मठ साताराचे ज्ञानरत्न प्राचार्य प्रवर महंत श्री सातारकर बाबाजी महानुभाव व तरडगावचे ज्ञानरत्न प्राचार्य प्रवर महंत श्री राहेरकर बाबा तसेच पंचक्रोशीतील संत महंतांची प्रमुख उपस्थिती लाभली. महानुभाव पंथांचा प्रचार आणि जनजागृती करण्यासाठी यावेळी महानुभाव पंथांचे सुरेश राज राहेरकर बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आचार्य श्रींची भव्य दिव्य शोभायात्रा रथामधून ढोल ताशाच्या गजरात व लेझिमच्या तालावर संपूर्ण ऐरोली परिसरात काढण्यात आली. यावेळी सर्व महिला मंडळी, वासनिक बंधू भगिनी, तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, साधू संत यांच्या उपस्थितीत भजनाच्या आणि जयघोषाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच यावेळी धर्मवार्ता, प्रवचन, अभंगांचे आगमन व भेटकाळ, महाआरती व महाप्रसाद, प्रायचित विधी सोहळा, सांगता समारोह असे विविध कार्यक्रम पार पडले. महानुभाव पंथांच्या या कार्यक्रमाला शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी नगरसेवक आकाश मढवी, शहर प्रमुख मनोज हळदणकर, मनसे पदाधिकारी निखिल थोरात, भाजप पदाधिकारी रंजना वानखेडे उपस्थित होते. या प्रसंगी त्यांचे आचार्य प्रवर महंतांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी आपल्या मनोगतात शुभेच्छा देत पुढील वर्षी कार्यक्रम हा ऐरोलीत भव्य दिव्य स्वरूपात होईल अशी आशा व्यक्त केली. यावेळी नवी मुंबई द्वारा संचालित श्रीकृष्ण चक्रधर सेवा ट्रस्ट ऐरोली नवी मुंबई प्रथम वर्ष द्वारा संचालित धनाईसा महिला मंडळ ऐरोली नवी मुंबई या ट्रस्टचे उद्घाटन प्राचार्य प्रवर महंतांच्या हस्ते करण्यात आले.
तसेच यावेळी आचार्य महंत यांनी परमार्ग सेवा दत्ता रामचंद्र मातने आणि परमार्ग सेविका स्नेहा दत्ता मानते यांच्या घरी भेट दिली. त्यावेळी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत महंतांची सेवा करण्यात आली. याविषयी ते बोलताना म्हणाले,
Sajado Ghar Ko Gulshan Sa मेरे स्वामी पधारे हैं.
उन्नती ज्ञानयज्ञाच्या अंतर्गत गेल्या 25 वर्षापासून ज्ञान आणि विज्ञान याला समन्वयातून समाजापर्यंत आत्मोद्धारासह समाजोद्धाराचा वसा आणि वारसा कसा जपायचा याचं प्रशिक्षण या संत परंपरेमधले आम्ही साधकांना जीवनाचं मूल्य शिकवत असतो. गीतेने सांगितलेल्या निष्काम कर्मयोगाचा आणि योगकर्म सुकौशलनाचा आनंद आपल्या जीवनामध्ये अनुभवण्यासाठी या ज्ञानयज्ञाद्वारे आम्ही समाजाचं उत्थापन करत असतो. समाजाच्या व्यसनमुक्ती साधनेपासून समन्वयाचा, परिवारातील एकोप्याचा आणि आजकालच्या अशांत जीवनाला शांतीच्या दिशेने नेणारा संदेश या ब्रह्मविद्या प्रशिक्षण प्रबोधनाच्या निमित्ताने आम्ही या मुंबई शहरातल्या अनेक भागांमधून वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही याचा आनंद अनुभवायला देत असतो. शासन आपल्या दारी ज्याप्रमाणे हे अभियान घेऊन समाजातला घटकांना वेगवेगळ्या आयामाने मार्गदर्शन करणारी जशी शासन प्रणाली राबवल्या जाते, त्याप्रमाणेच धर्म आपल्या दारात, अध्यात्म आपल्या जीवनामध्ये या जीवनमूल्याला घेऊन समाजात होत असलेले अत्याचार, व्यसनाधीनता आणि समाजाचं शोषण याला पोषणाच्या द्वारे अध्यात्म साधनेचा, प्रशिक्षणाचा आनंद देण्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत समुपदेशनाच्या माध्यमाने मार्गदर्शन करत असतो. दंडवत प्रणाम.